राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो आता आपल्याला जायचे रानामध्ये गौऱ्या यायचा आहे. आता गौऱ्या म्हणजे मित्रांनो जनावरांना रानात चरत्यात, मग चरता चरता विष्ठा करतात जनावरा, मग त्यांचा शेण, त्याच्या शेणापासून मग त्या वाळत आहे, मग त्याच्या गौऱ्या मस्त जाळ्या उपयोगी पडतात. तर मग अशा गौऱ्या आमच्याकडं उन्हाळभर येथून ठेवणार, पावसाळ्यात त्याला उपयोगी पडणार. काही घरीच घालतात मित्रांनो गौऱ्या, ज्यांच्याकडे जनावर आहेत त्या घालतात, ज्यांच्याकडे नाही त्या नाही घालती. तर चला आपण चालू आता गौऱ्या यायचा आहे, काही काम नव्हतं उन्हाळ्याची, तर चला रानामध्ये फिरणार आहे. तर फिरता फिरता रानातल्या काही वनस्पती कुठं भाजीपाला सापडला तर येऊ घेऊन मित्रांनो. आता भाजीपाला थोडा थोडा बोकरीला यायला त्याला फुटायला सुरुवात झाली. तर चला आता आपण जाऊ रानामध्ये गौऱ्या यायचा आहे. चला आता आपल्याला गौरीला जायचे का नाही, मग त्याच्यासाठी ह्या गोनपाट लागलच. मग ह्या गोनपाट घेतला आपण, आता निघू घराच्या बाहेर आपण. मग बाहेर थोडा ऊन आहे मित्रांनो, दारा बिरा घेऊ लावून, हे दार लावून घेऊ आणि हे दार लावून घेऊ. रामदाच्या ते आज थोडी बाहेर गेल्या ती, घरी कोणीच नाही, मग त्याच्यामुळं मग आता दोन्ही दार लावून घेऊ आणि मग आपण जाऊ हळूहळू आता रानात. तर चला मित्रांनो आता आपला रानामध्ये दौरा चालू झाला आहे. ह्या पहा गोनपाट घेतलाय गौऱ्याचा, जेवढ्या गौऱ्या भेटतील तेवढ्या ह्या गोनपाटात आपण घेणार आहे ती. आणि इकडं समोर आहे ना मित्रांनो एक मोर पहिली होती. मोर म्हणजे मोळाचा एक प्रकार आहे. असा धावामध्ये बांधात दगडांमध्ये झाडाच्या डोलीमध्ये म्हणजे झा झाडाच्या धावामध्ये असा राहते त्या, आणि त्याला भरपूर मोज राहते, पोळं पण भरपूर राहतात. तर त्या मोहरी का आपण जाणार आहेत आता, तो कसा प्रकार आहे ना तो मी आपल्याला दाखवतो मित्रांनो. चला आता आपण जाऊ त्या मोहरी इकडे समोर पहिले आपण. आणि दोस्तांनो इथे ना हे पहा आता इकडं पहिला पाणी राहायचा, असं इकडं समोर आहे ना ओलावा राहायचा, मग इथं ती पंजायला यायची ती मोर, म्हणजे ओलावा पाणी पियासाठी इथे यायची. पण आता इथं काही ओलावा नाही राहिला, मग त्याच्यामुळे ना आता ती दुसरीकडे जात असेल पाणी कुठंतरी. तर इकडं समोर येते मोर, इकडं समोर बांध आहेत ना दगडाचं, त्या बांधामध्ये आहे. मग आपण आता चालू आहे हळूहळू तिकडं, तर ती मोर आहे आपल्याला दाखवणार आहे. आणि आज आपल्याला रानामध्ये गौऱ्या यायच्यात मित्रांनो. तर चला आता समोर आपण जाऊ त्या मोर इकडं तिकडं पुढं. तर तिकडं समोर बांध आहेत ना मित्रांनो तिकडे. आणि ती मोर आहे ना मित्रांनो जास्त करून दिवस जाता म्हणजे संध्याकाळच्या वेळेस आणि सकाळची जास्त पंजते. आता इकडं समोर एक झाड आहे पहा, त्या झाडाला फुलं आहेत, कधी कधी त्या फुलावर सुद्धा ती मध चुंबायसाठी येते ह्या झाडांवर, झाडांची मध जिडं वालावा असेल तिथं. तर चला आता आपण चालू तिकडं त्या मोहरीकडं. ऊन तर भरपूर झाला मित्रांनो, आता उन्हाळ्याचाच दिवस आहे ते, त्याच्यामुळं मग काही विषय नाही. आणि आम्ही रानटी माणसा रानात फिरणारी, त्याच्यामुळं उन्हात तानाचं आम्हाला काही वाटत नाही मित्रांनो. आणि घरी बसून करमत नाही, आपण फिरणारीच माणसं आहेत मित्रांनो. चालू आहे हळूहळू. आता ह्या वावरात इथं दिसतात ना, ह्या आपलीच वावरात मित्रांनो. मग आता ह्या पडतच आहे सध्या, कारण ह्या कोरडवाहू आहेत पूर्ण, इथं काही बागायत नाही, पाणी येत आहे आपली, पण तिकडे येत आहे खालच्या साईडला, इकडं काही पाणी बिणी काय नाही, इकडं आपण बात करतोय.
आणि आता जी मोर पहिले आपण मोहळाचा एक प्रकार येतो, जवळजवळ आपण तिथं पोचलो आहे पा. हा असा कड्यासारखा भाग आहे पा, असा खडकाचा कडे आणि तिथवर एक बांध आहे. ह्या बांधामध्ये पा अशी बांधाला अशी होल दिसतं ती त्या दगडाच्या सापटीमध्ये आहे. बरं पाहू आपण हे पा, हे पा इकडं दगडाचा जो बांध दिसतोय ना, ह्या बांधामध्ये ती मोर आहे मित्रांनो. आता थोडा वर चढून पाहू आपण, वर चढायला लागतं मित्रांनो ह्या खडकांना थोडासा. आणि हे पहा मित्रांनो या दावामध्ये ना, पण ती आता नाही दिसत मला वाटतंय ना. हे पहा या दावात मी पाहिली होती, मागे एका व्हिडिओमध्ये दाखवली होती. पण मित्रांनो हे पहा खाली पोळं पडेल आहे ती, असं पोळं राहतं तिथं. मग ती काढून नेली कोणतरी. आता गायक्या गायकाली माहीत असेल ना, नेले काढून मित्रांनो. हे पहा कोणतरी हे ज्या अर्थी इथं पोळं पडलेत ना तेव्हा ती काढूनच नेले. हे पहा या दावामध्ये होती ती. मोठ भरपूर राहते त्याला मित्रांनो, याला होती का नाही काय माहीत नाही. चला असो, नेले कोणतरी काढून. आता आपण जाऊ पुढं.
मित्र हो, हे पहा खांदेवर गोंटी आणि रानातला आपला हा प्रवास उन्हामध्ये, आणि थोडा ऊन लागला मित्रांनो. आपण आपल्या वस्तीपासून आपल्या जापापासून थोडा लांब आलोय, थोडा ऊन लागलाय. समोर एक आंब्याचं झाड दिसतंय, त्या आंब्याच्या झाडाला मस्त दाट सावली आहे झाडाखाली. ते पहा, मग आता आपण थोडा त्या सावलीला विश्रांती घेऊ आपण. ते पहा समोर आंब्याचं झाड आहे मित्रांनो, सावली आहे मस्त, तिथे बसू आपण थोडासा.
या पहा समोर आंब्याचं झाड दिसतंय, मोठं आंब्याचं झाड आहे. आणि तिकडे पहा वावर आहे, मस्त सावली पडली त्या वावरातच काढायला त्या झाड, जवळजवळ वावरामध्येच आहे. आता आपल्याला या झाडाच्या सावली यायचे. मग आपण आता इथं पोचलोय. याला पहा किती बहार आलाय मित्रांनो. याला लय आंबे लागत होत, गावठी झाड आहे या, भरपूर शेंड्या पोत बहार आलाय पहा. काही ढगाळ वातावरणानं थोडा कमी झालाय, पण आता आंबे लागतील याला. आमच्या काय अशीच गावरान झाडं राहते आंब्याची, पक्की मोठमोठे रानामध्ये. हे पहा आपल्याला समोर दिसतं असेल मित्रांनो, केवढा बहार आलाय. चला आता या झाडाखाली थोडा आपण थोडी विश्रांती घेऊ एक दहा पंधरा मिनिटासाठी. आणि या गावठी आंब्याची झाडं आहेत ना मित्रांनो, यांची खोडा लय मोठं राहते ती. ह्या पहा अशी दोन झाडं आहेत ह्या, पण त्या खोडा आता मिळून गेल्या ती. गायके कंपनीना कोणतरी बाटली ठेवली पाय पाण्याची, पाणी आणलं असेल बाटली, पाणी संपलंय मग बाटली ठेवली या पट्टीमध्ये. ह्या दोन झाडं आहेत मित्रांनो, पण आता ते अशी मिळून जायला ती.
चला बा खोड एकदम मोठे, कवर सुद्धा नाही मारणार.
आता आहे ना या सावलीला आपण मस्त बसलोय. आपल्याजवळ गोनपाट होता त्या आथरलाय आणि थोडा अंग टाकला मित्रांनो. आणि मित्रांनो आता मागं एक दोन व्हिडिओ टाकला आपण, भरपूर प्रतिसाद दिला, एकदम छान वाटला मित्रांनो. असाच इथले इडून पुढे जे व्हिडिओ आहेत ना त्याला पण आपण प्रतिसाद देत चालायचा मित्रांनो. आता थोडं एक पाच ते दहा मिनटं आपण विश्रांती घेणार आहेत आणि लागणार आहेत पुढं. आता ह्या टायमाला ना आंब आणि निंबारं लय मस्त फुटतात, कडू निंबा झाड आहे आणि लय मस्त सावली राहते दाट. तशीच इडं पक्की मोठी सावली आहे मित्रांनो, मस्तपैकी एकदम. आणि या सावलीला आपण आता बसलोय. आता पुढं राहणार जाणार आहेत ना आपण गौऱ्या याची तिचीत, मग गौऱ्या किती सापडतात तो आपण ती मोर दाखवणार होतो आपल्याला मोळाचा प्रकारचा, ते नेलाय कोणा काढून मित्रांनो. आणि बोकरीची भाजी इकडे आहे खाली, ती जमली तर आपण खुडून आणू, जर भेटली तर बरं पाहू. मी एक दिवस पहिले होती पण आज आहे का नाही काय माहिती आहे, कोणी नेत आहे मित्रांनो, कारण ती लय आयुर्वेदिक आहे ना. मग आमचे लोक भरपूर खुडतात ती भाजी. चला थोडं अंग टाकलाय मस्त गोनपट्टी टाकले इकडं. चला म्हणला मित्रांनो सांगा थोड्या गप्पा मारावा, आपल्याला काय गप्पा तर आपण काही कायमच मारतोय मित्रांनो. तर चला आता बसलोय, एक पाच मिनटं विश्रांती घेऊ आणि मग लागू आपल्या प्रवासाला पुन्हा एकदा आपण.
चला दोस्तांनो आता थोडा वेळ नऊ दहा मिनटं विश्रांती घेतली आणि आता आपण निघालो पुढं, कारण आता आपल्याला बरंच लांब अशा गौऱ्या याचित याचित जायचे पुढं इकडं या वावरातून आपण आता पुढं निघालो गौऱ्या पाहत पाहत. या पहा दोस्तांनो पुढं गौरी दिसते, हे पहा गौरी, येणार जनावर चरतात ना, मग ही गौरी वाळेले मस्तपैकी. पहिल्या सुरुवातीला आपल्याला ही गौरी सापडले. आता ही घेऊ आपल्या गोंटीमध्ये या, ही गोंटी आणली आपण गौरीली, जेवढ्या सापडले तेवढ्या घेऊ गोळा करून आता वजं वजं. आता इकडे एक गौरी सापडली आपल्याला. आता आपण पुढे निघालोय रस्त्याना आणि इकडं खाली पहा दोन तीन गौऱ्या भेटल्यात आपल्याला. आता या गौरीली आपल्या भागात काय म्हणतात मला माहीत नाही मित्रांनो, पण आमच्या क गौऱ्या म्हणतात, काही भागात शेणे म्हणतात ती, म्हणजे शेणापासूनच होतात ना मित्रांनो या जनावराच्या. चला ह्या गौऱ्या सापडल्यात, ह्या घेऊ ह्या गोनपटामध्ये टाकून आपण. ह्या पाय अशा गौऱ्या मित्रांनो. इकडं पुढे एक गौरी आहे पहा, बरीच मोठी आहे मित्रांनो ती, पण ओले का वाळेले बरं पाहू, ओलीच वाटत आहे वरून मग, आणि ती मोडून गेली मित्रांनो, ती ओलीच आहे पहा. मग ही अशी पलटी करून ठेवायची, ती वाळून जाते तवास.
या पुढं पहा, आता आपण पुढं निघालो ना माळातून, ह्या शिंदीचा बरंच मोठं झाड आहे. पहा, ह्या झाडापासून ताडी काढतात मित्रांनो. ताडी या झाडाच्या पाष्टांपासून अशा शिराया काही वस्तू बनतात शोभेच्या. शिराया राहते पहा, आणि याला मस्त अशी गोड फळ राहते ती खारकासारखी बारीक राहतात मित्रांनो, एवढी मोठ्या नाही, त्याची बी एकदम खारकासारखी राहते. पण ह्या झाडाला ना मित्रांनो काट्या एवढं मोठं राहतात ना, हे पहा मी आपल्याला दाखवतो, इतका मोठा काटा आहे ना, जवळजवळ ईदभर काटा आहे पहा. हा जर भर भरला ना मित्रांनो पायात हातात तर बेकार काम राहत आहे. या पाया झाडाखाली बरंच काठं पडलं ते, याला अजून काही फळा लागली नाही मित्रांनो. इकडं पाण्याचा वावर आहे बा, भरेल एकदम. आम आम आम्हाला जे सरकारी लिफ्ट आहे ना तिचा पाणी भेटत आहे ना. मग आता ह्या वलावल्या ती रात्रीच मला वाटतं वलावल्यात, म्हणजे अजून त्या भरेल असेल ह्या पहा. आता इकडं खाली आपली वावर आहे ती, मग त्या वावरात ना मित्रांनो तिकडे वलवायची आहे ती पाण्याना, पण नंबर राहतात ना, पावत्या फाडायला लागतात. साठ रुपये तासानं आम्हाला पाणी भेटत आहे. चला आता इथल्या शेतकरी बांधवांनी या वलावलाय बाजरी पेरासाठी. आता बाजरीचे दुसरं काय नाही मित्रांनो.
तर हे पहा दोस्तांनो, एक एक कवे ना आपल्याला गौरी सापडते हे पहा. मग आता एक एक येचून आपण आपल्या गोंठीमध्ये भरू आणि जेवढं सापडतील तेवढ्या घेऊ आणि जाऊ घरी मित्रांनो. चालू आपण अजून रानामध्ये इकडं पुढं फिरत फिरत जायचे आपल्याला.
आता गौऱ्याची तिची आपण पुढं चालू आहे ना. हे पहा मित्रांनो, या बाबळीचं झाड आहे आणि ह्या झाडाला कोट आहे एक पहा. तर ह्या कोट आहे ना सुगरण या पक्षाचे, मी मागच्या काही हिडून म्हणजे दाखवला होता, पण ह्या कोट आहे ना ह्या पक्षा हा पक्षी आहे ना लय भारी विणतोय मित्रांनो. एक बहिणाबाई चौधरींची कविता आठवली, अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणींचा खोपा, तोच हा खोपा मित्रांनो. हा पहा किती मस्त विणलाय. आणि हा आहे ना विशेषतः मित्रांनो झाडाच्या एकदम शेंड्याला राहतोय, म्हणजे असा एकदम असा शेंड्याला राहतोय, मग असा झोक्यावाने मस्त वारा आला का हालात आहे, किती मस्त इनलाय पहा. दोन्हीकडून दोन असे होल मध्ये बसायला जागा आहे पहा, असा असा मध्ये. तर हे विनय विणायचं काम आहे ना ह्या एकदम छोट्याशा पक्षाचं कौशल्य आहे मित्रांनो. ह्या आमच्याकडे लय राहतात, दोन प्रकारचे राहतात, ह्या नर पक्षाचे. आणि पुढे एक झोपडी दिसते पहा. आता आपण हळूहळू गौऱ्या येचित येचित त्या झोपडीजवळ जाणार आहेत पार. ती झोपडी मी एकदम जवळून आतून दाखवणारच आहे मित्रांनो आपल्याला.
हे पाहा ही रानातली झोपडी. इकडं काही वस्ती नाही राहत कोणाची, पण इकडं काय आमच्या शेतकरी बांधवांचं शेत आहे ना, मग त्यांनी केले ही संरक्षणासाठी इथं साईडनं असा कूट घातला आहे, वरून गवात बिवात मस्तपैकी. हे पहा पावसाच्या वेळेस आहे ना कागद टाकीत त्याच्यावर, म्हणजे पाऊस पावसानं खाली पाव पाणी गळू नये म्हणून. आता तो कागद उन्हाना फाटून गेलाय, मस्त असा त्याच्यावर टणटण्या तोडून टाकेल गवात बिवात. इकडं पुढं दरवाजा यायचा हा पहा, आणि हा दरवाजा ना असा काड्यांचाच विणला आहे, मोठाल्या अशा काड्या बोटा वाढल्या, बोटापेक्षा मोठाल्या. आणि हा पहा दरवाजा मित्रांनो मस्तपैकी. आज जाऊ आपण या झोपडीमध्ये आता. चला आतमध्ये दाखवतो मी आपल्याला सगळा. तर मस्त आता जागा आहे मित्रांनो, शेणाना सारविले आतून हांड आहे पा पाण्यासाठी इथं. आणि या आता थोडीशी तिकून तिचे काही असं फाळ राहतात ना लावेल साईडला, ते फाटला ती. आणि ही मासोळी मस्त पहा इथं पाण्याच्या बाटल्यात भरेल इथं. ही अर्धीच आहे, इकडं भरेल आहे बाटली फुल पहा पाणी पियासाठी उन्हाशी. मग इकडं आला का शेताक मग मस्त इकडं बसायचं आपला सावला पाणी पियाचा. ही कळशी आहे पाण्याची, कळशी ते पाणी आहे पहा. आणि मस्तपैकी मासोळी म्हणजे ही मासोळी असे खालून लाकडा रोयल.
तर दोस्तांनो आता ही जी माचोळी आहे ह्या झोपडीमध्ये, त्या माचोळी आपण मस्तपैकी बसलोय. आता ही माचोळी याच्यासाठी राहते का खाली जो ओलावा राहतोय पावसाच्या वेळेस, मग याच्यावर आला झोपता येत आहे, मस्त बसता येत आहे, कोरडी जागा राहते वर. हे पहा ही पळ मस्तपैकी अशी ही झोपडी. आणि या झोपडीत किती माणूस उन्हातून आला तरी बाहेर झाडाला जर सावली नाही तर मग आपण या झोपडीत सुद्धा बसू शकतो मित्रांनो. जास्त पाऊस आला पावसाच्या वेळेस तर याच्यात लपता येत आहे मित्रांनो, म्हणून ही झोपडी याच्यात पाणी बिणी सगळी सुविधा आहे मित्रांनो. हे पहा तर हे रानातल्या आमच्या झोपड्या इकडं काही काही वस्ती नाही मित्रांनो. तर बसलो या झोपडीमध्ये आपण चालू गौरी यायचीत, गौरी आपल्याला थोड्याफार सापडल्यात, आपली गोंटी बाहेर आहे, आपण दरवाजातून आतमध्ये आलोय. तर अशा आमच्या रानातल्या इकडे झोपडी कोप्या राहतात अशा मस्तपैकी मित्रांनो.
आता जाऊ बाहेर निघून हळूहळू ह्या दरवाजातून आपण आता बाहेर निघून जाऊ.
आणि मित्रांनो आपली हे बघ आता पुढं समोर आहे ना, आपण आत बाहेर आले ना तर आपली गौऱ्यांची गोंटी इथंच आहे पहा. ही गौऱ्यांची गोंटी मस्तपैकी आपण इथंच ठेवली बाहेर. आपण गेलतो झोपडीमध्ये. आता इकडे काय गौऱ्या सापडले होते आपले एक दोन, ते टाकल्या गोंटीमध्ये आपण हळूहळू. आता आपल्याला पुढं जायचे मित्रांनो. आता इकडं पुढं निघालो आपण. इथे मस्त मोठी गौरी सापडली आपल्याला पहा. इकडे राहणं म्हणजे जनावरं सरतात मित्रांनो, मग त्याच्यामुळं मग त्या गौऱ्या राहतात तिच्या, पण मग कोणी नेता येत नाही अशा. ही टाकू गोंटीमध्ये आपण, मोठी गौरी सापडली. आता हळूहळू पुढे निघालोय आपण. आणि दोस्तांनो पहा इकडं पुढे एक मोठी गौरी सापडली आपल्याला, पण ती ओलीच वाटत आहे थोडीशी. हे पहा बरीच मोठी आहे पण ओली आहे. हे आपण अशीच ओली घरी नाही नेणार आपण, हे अशीच पलटी करून ठेवू, एक दोन दिवसात ती लगेच वाळून जाईल. आता ऊन भरपूर आहे ना, आता वाळून जातात पटकन. आता आपण इकडं पुढं निघालोय. एक बोकरीचं झाड आहे मस्त फुटलं आहे. बरं पाहू त्याला आता किती भाजी येते. इकडे खालच्या साईडला आहे त्या. आणि पुढं पहा या साबरींची झाडं दिसतात, त्याच्या पुढे त्या बोकरीचं झाड. आणि ह्या साबरींची दाट झाड आहेत ना, याच्यात मोळ राहतं या झुरपुडामध्ये. बरं मोळ बेळ आहे का नाही पाहू आपण. ह्या पहा या साबरीचं झाड आहे ना, मग एकदम दाट आहे, याच्यात दरवर्षी मोळ राहत आहे, पण या वर्षी आहे का नाही आता आपण आहे ना आतमध्ये फु पाहू पार ओखून असा आतमध्ये. मित्रांनो आता आपण पार आतमध्ये असा डोकावून पाहतोय, पण काही तसा अंदाज नाही वाटत मोळाचा. मग त्याच्यामुळं मग पुढं जायला लागला आपल्याला. मोळा यावर्षी कुठं दिसतेच नाही मित्रांनो, उगाच तुळत, पण आता सध्या तर काही नाही. आता या साबरीचं झाड याला अशी फुलं राहतात पहा, आणि ते असा खुडला का एकदम असा धावळा सफेद एकदम दुधासारखा असा चिक निघत आहे याचा. या चिक आहे ना हातपाय उकळला ना गारठ्या ना तर त्याच्यासाठी उपयोगी राहतं ह्या मित्रांनो. मस्त पुढं आता या बोकरीचं झाड आहे, मस्त बोकरीचं झाड फुटलं आहे पहा, याला कवळी कवळी भाजी फुटली, किती भाजी आहे बरं पाहू आपण.
आहे भाजी मित्रांनो याच्यावर, पण आता किती सापडल्या सांगता नाही येणार. वर आहे काही वर चढावं लागेल, काही खाली हातात येईल तेवढी आपण घेणारच करून. ही पाहिजे अशी एकदम बाहेर आल्या मस्त कवळी कवळी भाजी. ही पहा कवळं शेंड त्या मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवली होती, पण ती दुसरी बोकरी गेलतो आपण, ही वेगळी आहे मित्रांनो. आता या बोकरीला असा पाला फुटला, ह्या पहा मस्तपैकी.
आणि दोस्तानो ह्या बोकरीला जी भाजी आहे ना ती गेला आपल्या काय पिशी नाही काहीच नाही. मग आपण आहे ना ह्या टोपीमध्येच भाजी खुडू, ह्या टोपीमध्ये खुडून घेऊ मित्रांनो. आता चढू या बोकरीला झाडो आणि काही खाली आपल्या हातात येते ना तेवढी खुडू. ही लय मस्त आयुर्वेदिक भाजी राहते मित्रांनो. दुसरी टाईम आपण खातो ही भाजी.
हे पहा अशी भाजी मस्त कवळी कवळी एकदम शेंड. मग ती आता आपण ह्या टोपीमध्ये टाकू. आता हे खालीच आपला हात पुरतोय, काही वर चढायला लागणार आहे मित्रांनो. जेवढी आपल्या हातात येईल तेवढी खाली चालाय खोडायचा काम आपला. हे पहा आता या बोकराला असा बार येतोय आणि त्याला अशी बोकर लागत आहेत, असा फळ राहत आहे, त्याला बोकरा म्हणतात मित्रांनो. हे पहा असा फळ राहत आहे आणि या फळाचं आहे ना मित्रांनो, जर आता फोडून आणि वाळून ठेवलं ना, याचीसुद्धा मस्त भाजी भाजी होते सुकी. पावसाच्याला काही लोक आमची करून करतात ही भाजी मित्रांनो, साठवून ठेवतात अशी फळा फोडून. या हे हिरवे एकदम पिकला नाही आणि पिकलो आहे ना मित्रांनो एकदम असा थोडा गुळछाट लागत आहे. आणि आता आपल्याला वर जायचाच होता मित्रांनो, पण ह्या बाया झाडाला ना मुंगळ्यात अशा काळ्या मुंगळ्या आणि त्याला चावतात मित्रांनो. हे पहा आता याला पांगल्यात अशा आणि वर गेलो आणखी निघत ती. ह्या अशा झाडाच्या सालीमध्ये राहतात त्या, त्याला बेकार मुंगळ्या राहतात मित्रांनो. मग त्याच्यामुळं आता झाडं काही चढता येणार नाही आपल्याला, बऱ्याच मुंगळ्या त्या झाडं.
तर मित्रांनो आता आपल्याला थोडीशी भाजी सापडली आपल्या दोन माणसाच्या वाटेची, जी खाली होती ना हातात आली तेवढीच आपण घेतली. वर चढायचं होतं आपल्याला मित्रांनो, पण वर चढाय कसं आहे त्याच्या मुंग्या आहेत तेल मुंगळ्या, त्या लय चावतात मित्रांनो, लय चावा घेतात. मग त्याच्यामुळं आपण काही वर चढलोच नाही. चला मी दाखवतो आपली पाय एवढी भाजी सापडली आपल्याला, एवढीच घेऊन आपण आता घरी जाणार आहे ती. ही पहा दोस्तांनो ही टोपीमध्ये तर मग आपल्या दोन माणसाचं काम होईल मस्त, कांदा टाकून मस्त त्या मागच्या वाणीच होईल बेसन पीठ टाकून कधी कधी. तर चला आपण मूळ म्हणलं ना आज गौरीला चालवतो, पण आपल्याला ही भाजी सापडली, मग आपण ही घेऊन चालू आहे आता घराकडं. चला ताण नाही लागले मित्रांनो, बराच टाईम होत आला आपली, पुन्हा शेळ्या सोडायला लागतील.
तर या अशी काही झाडं एकदम हिरवीगार फुटल्यात आता. आता दोस्तांनो आपली मग ताणे लागेल ना, तर इकडं पुढं जर आहे पाण्याचा, त्या पाच समोर झाडं दिसतात ना, त्या झाडांच्या पुढच्या साईडले मग तिकडं चालू आहे आपण आता पाणी प्यायला.
हे पहा समोर बारीक झरे पाण्याचं, म्हणजे त्याला डावराय म्हणतात आमच्याकडं. त्या पहा इकडं आपण पोहोचलो बरं, पाणी आहे का नाही पाहू आता. तर दोस्तांनो पाणी दिसतंय आपल्याला. हे पहा या डवऱ्याला म्हणजे या झऱ्याला पाणी आहे. आता इथं जाऊ आपण पाणी प्यायला, आत उतरायला लागणार आहे आपल्याला. मस्त असा त्याला पाजर फुटला ते पहा. आणि या झऱ्यामध्ये आपण डवऱ्यात खाली गेलोय, एक डबा आहे पाणी प्या पहा इकडं, कारण इकडं जवळ वस्ती आहेत ना.
आता आहे ना दोस्तांनो लय ताण लागली होती, आपण फार लांबून तिकून आलो होतो. मग मला पाणी भेटत का नाही, पण आता ह्या झऱ्यात आपण उतरलोय. मस्त झरे, मस्त थंडगार पाणी पिऊन घेऊ आपण. इथं डबा आहे पाणी प्यायला. मित्रांनो मस्त वाटला, एकदम थंडगार पाणी, मस्त. हा पा डबा आहे इथं पाणी प्यायला. आणि इथूनच आमच्या काही वस्तीवाली पाणी नेत्या ती. तर चला पाणी बिणी पिलो मित्रांनो मस्तपैकी. आता आपला बराच टाईम झाला आपल्याला, आता लांब जापक जायचे वर.
आता या आपले गौरीची गुणी घेऊ डोके उचलून मित्रांनो.
चला दोस्तांनो एवढ्या गौऱ्या सापडल्यात, एवढ्या गौऱ्या आपल्याला कमीत कमी चार पाच दिवस पुरतील मित्रांनो. हे पहा डोके थोडे. तर आता आपल्याला जायचे घरी घराक आपल्याला, कारण नाही ना आता शेळ्या सोडायला लागणार आहेत मित्रांनो. तर चला जाऊ घराक आता मित्रांनो. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळू चला मित्रांनो. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान आणि जय महाराष्ट्र करतो मित्रांनो.